नमस्कार मंडळी, मी Phoolabai Waghmare. मी आज जात्यावरल्या बोलणार आहे, तर ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाल पिंजारीच कुंकून कुंकू करंडी साठविलन, कुंकू करंडी साठविलन, कुंकू करंडी साठविलन, कुंकू करंडी साठविलन, लेन ग आयव पाठविलन, लेन आयव पाठविलन, कुंकू करंडी साठविलं देवा माझ्या विठ्ठलानं, लेन व आयव पाठविलन, लेन आयव पाठविलन. लाल पिंजारीच कुंकू मला लागत एक धडा, मला ग लागत एक धडान, मला लागत एक धडान, मला लागत एक धडा, नंदा ग जावाचा माझा वाडान, नंदा जावाचा माझा वाडान, मला लागत एक धडान, सया नारीला सांगू किती, नंदा ग जावाचा माझा वाडान, नंदा जावाचा माझा वाडान. लाल पिंजारीच कुंकू कुंकू करंडी पुराणा, कुंकू करंडी पुराणान, कुंकू करंडी पुराणान, कुंकू करंडी पुराणा, लई ग मोठा व घराणान, लई मोठा व घराणान, कुंकू करंडी पुराणा, मी सयाला सांगू किती, न माझा ग मोठा ग घराणान, माझा मोठा व घराणान. लाल पिंजारीच कुंकू कुंकू घामान र यार यान, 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 आई बापाची लाडकी भरताराची व अनुसयान, भरताराची व अनुसयान, कुंकू घामान र यार यासन, नेनंती माझी मैनान, आई बापाची लाडकीन भरताराची व अनुसयान, भरताराची व अनुसयान. लाल पिंजारी च कुंकू कुंकू घामान फांगलन, कुंकू घामान फांगलन, कुंकू घामान फांगलन, कुंकू घामान फांगल माझ्या वडील भयनाईच दैव राधाच चांगलन, दैव राधाच चांगलन, दैव राधाच चांगलन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.